जास्ती बोर करणार नाही, काळजी करू नका, लवकर संपवते. तर मी तुमच्याकडे बघून मला माझे शाळेतले सगळे दिवस आठवले की मी कशी खेळायला सुरुवात केली, कसं मला शाळेतल्या PT टीचरनी एनकरेज केलं, थ्रोबॉल, व्हॉलीबॉल, असा कुठलाच गेम शाळेत सोडला नाही, सगळे गेम खेळायचे मी. प्रत्येक गेम, हेच एज बेस्ट एज आहे जे आपण जगून घेतलं पाहिजे. तुम्ही जेव्हा आमच्या एवढे होताल तेव्हा आठवताल की अरे काय दिवस होते ते. हे दिवस सर्वात बेस्ट दिवस असतात लाईफचे. त्यामुळे सगळ्यांनी पूर्ण जगून घ्या, जेवढं काही खेळता येईल खेळा, अभ्यास पण करा. मी अभ्यास एवढा केला नव्हता पण ठीक होते अभ्यासात, नेहमी मी ग्राउंडवरच असायचे खेळाची आवड असल्यामुळे. तर माझी स्टोरी शॉर्टमध्ये सांगते. 10वीत असताना मी नॅशनल लेवलला फर्स्ट टाइम रिप्रेझेंट करायला गेले ॲथलेटिक्समध्ये. तुम्हाला जॅवलिन थ्रो माहिती आहे का? कोण आहे ऑलिम्पिकचा चॅम्पियन? अरे वा, भालाफेक त्याला मराठीत म्हणतात, तो माझा गेम आहे. त्याच्यामध्ये मी महाराष्ट्राचं नाव प्रज्वलित केलं, आता इंडियाचं नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. तर शाळेतनं खेळायला सुरुवात केली, 10वीमध्ये फर्स्ट नॅशनल खेळल्यानंतर आवड निर्माण झाली. शाळेतल्या टीचर्सनी सपोर्ट केला की तू चांगली करते तर पुढे पण कंटिन्यू कर. मग मी कॉलेजमध्ये पण स्पोर्ट्स कंटिन्यू केलं. बेसिकली होतं काय, आपल्याला वाटतं की स्टडीजमध्ये गेलो की पुढे जाऊन जॉब, करिअर, आता तसं राहिलेलं नाही आहे. बघा सांगता येते, आता तसं राहिलेलं नाही आहे. स्पोर्ट्समध्ये पण भरपूर करिअर ऑप्शन्स आहेत. स्पोर्ट्स सायकोलॉजी, फिजिओथेरपिस्ट, न्यूट्रिशनिस्ट, त्यानंतर स्पोर्ट्स माइंड ट्रेनर पण आता वेगळे व्हायला लागले, कोचेस आहे, खूप वास्ट फील्ड झाली आहे. त्यामुळे तुम्ही स्पोर्ट्सकडे करिअर म्हणून पण बघू शकता. कसं असतं, आपण जेव्हा शाळेत शिकतो तेव्हा सिलेबस हा आपल्याला माहीत, एवढा एवढा अभ्यास करायचा आहे, मग आपल्याला पास व्हायचं आहे. पण जेव्हा आपण स्पोर्ट्स खेळतो तेव्हा आपल्याला रोज वेगवेगळे मॅच, रोज वेगवेगळे अपोनंट भेटतात, त्यांच्याशी कसं डील करायचं हे आपल्याला स्पोर्ट्समधून शिकता येतं. त्यामुळे मला नेहमी वाटतं की एक स्पोर्ट्स प्लेअर हा चांगला स्टडीजमध्ये पण असू शकतो आणि खेळातही असू शकतो. तर तुम्ही पण नक्की येणारे, आता जसं की मी ऐकलं तुमच्या स्कूलमधली मुलगी वेटलिफ्टिंगमध्ये मेडल्स घेऊन आली आता, तर नवीन येणाऱ्या पिढीची मीराबाई चानू असू शकते ती, त्यामुळे तिला सपोर्ट करताय, खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला खूप ग्रेट प्रिन्सिपल मॅडम भेटल्या आहेत की त्या स्वतः एवढ्या तुम्हाला प्रोत्साहित करतायत आणि सगळ्या फॅसिलिटीज देत आहेत. त्याबद्दल मी खरंच खूप म्हणजे छान वाटलं मला ऐकून की एखाद्या माणसाचं किती 100% पेक्षा जास्त ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.